साली चाय बनवायला ठेवले, होईच नाही. 15 मिनिटं झाली तरी चाय काय साली होई नाही, कड ये नाही, म्हणजे चांगला कड नाही येत आहे. काही झालंय तिला, उतू गेली वाटतं, ती शिकवून गेली. तू गेल्यानंतर चाय तर बनवले, बट चायला चवच नाही साली, पच्ची झाले. काय हालत झाले माझी, विचार करा. आणि पहिलं राईस बनवतोय, राईस ठेवला होता आणि बघूया झालाय का नाही. तो नाही झालाय. ह्याच्यात जास्त पाणी ठेवलंय म्हणजे तो मी काढून टाकेन राईस. हाय नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आज आहे घरी. घरी का आहे? आज मला सगळं जेवण सगळं मलाच बनवायचं आहे, कारण आमची उत्तू मॅडम, आमची बायको, आमची आई दोघी पण गेल्या. आता सगळे मलाच कामं करायची आहेत, माझी मलाच. चला आपल्याला आता चाय ठेवायची. चाय ठेवायला ते भांडी पण शोधाशोध करायला लागतील चायला. त्याच्यात पण भात आहे, ह्याच्यात हिने राईस ठेवलाय, रात्री खाल्लं नाही ते. काय राव, चलो हे पहिलं क्लीन करायला लागेल, नंतर मग चहा ठेवायला लागेल. चला पहिलं क्लीन करूया. मला ह्या गोष्टी टाकायला लागतील कारण चला आता क्लीन करूया. मग आईला कंटाळा आला आहे, बायको गेली, सगळी कामं करायला लागतील आता, पागल होईल मी. सकाळी चहा सगळं नाश्ता बिश्ता, नाश्ता तरी करणार नाही. हे आता प्रॉब्लेम काय माहिती आहे, रमजान चालू आहे, त्यामुळे मला हे करावं लागणार आहे. जर हे रमजान नसतं तर कसं सगळं ऑफिसमध्ये सगळं मिळतं, बाकी कसली टेन्शन नाही ऑफिसमध्ये. बट आता रमजानमुळे काहीच नाही मिळणार तुम्हाला, म्हणजे जे काही मिळेल ते संध्याकाळी मिळेल. आता सकाळी दुपारी काय इव्हन <laughs> पाण्याच्या बाटल्या पण म्हणजे असं लपवून ठेवलेल्या आहेत, पाणी पण म्हणजे पिऊ नाही शकत आहे समोरासमोर, ते प्रॉब्लेम आहे, सगळंच प्रॉब्लेम आहे रमजानमध्ये. आणि म्हणून मी मग चहा बी पिऊन इथूनच जातोय, तिथे तर काही मिळणार नाही चहा बी, खाण्यासाठी काही मिळणार नाही. सो सगळं काही आहे ते घरातूनच करून जा. आणि त्यामध्ये बायको गावी गेली, आई पण गावी गेली, आता सगळं मलाच करायचंय. कंटाळा येणार आहे चला जेवण बिवण बनवा. एवढ्या दिवस मस्त आरामात उतूला मी ऑर्डर द्यायचो, चल आज पोहे बनव, चल आज शिरा बनव, आज हे बनव ते बनव, जेवायला हे पाहिजे ते पाहिजे, ऑर्डर करायचं. चला आता स्वतःचं स्वतः करायचं, पागल होईल मी.
रोज ह्या टायमाला उठायचो, आंघोळ करायचो आणि डायरेक्ट हातात नाश्ता आणि चहाचा कप यायचा. आज चला स्वतःला बनवायचं पडेल. कालपर्यंत ऑर्डर देत होतो आणि आज स्वतःच स्वतः. काय खरंच. हा तर ठेवले, आता ती कधी होईल काय माहिती. चहायला किती टाइम जाते चालेल. होतंय होतंय, कड येतंय कड येतंय. साली चाय बनवायला ठेवले, होईच नाही. 15 मिनिटं झाली तरी चाय काय चाली होई नाही, कड ये नाही. म्हणजे चांगला कड नाही येत आहे. काही झालंय तिला, उतू गेली वाटतं, ती शिकवून गेली वाटतं ना. चायला कड नका येऊ लवकर. एक तर आधीच लेट झालाय, जायचं असतं 10, 10:30, म्हणजे 10:15पर्यंत ऑफिसला जायचं असतं. मग घरून 10 वाजता निघतो आणि 10 वाजता निघतो आता आणि उठतो मी 9 वाजता रोज सारखं. आता साली चायला कडच ये नाही. <laughs> नाश्त्यासाठी उतूने खूप साऱ्या गोष्टी आणून ठेवल्या आहेत माझ्यासाठी. म्हणजे काय काय बिस्किट्स अँड ऑल सगळे घेऊन आणून ठेवलेत तिने. माझ्याकडे 50-50 आहे. आणि चाय. तू गेल्यानंतर चाय तर बनवले, बट चायला चवच नाही साली, पच्ची झाले. काय हालत झाले माझी, विचार करा. आणि पहिलं मला आता कॅमेरा सेट करायला पण टाईम मिळत नाही. म्हणजे कसं पहिलं कसं हातात मोबाईल असायचा काय वाटायचं नाही. आता काय दिसतंय, काळा दिसतोय काय दिसतोय काय कळत नाही. बरोबर, जसा ब्लॉग बनेल तसं मी टाकेन, नंतर माहिती पडेल. तर अजून काहीतरी सांग. हे लोक पोचले 8:30 वाजता. उतूचा फोन आला होता की आम्ही लोक 8:30 वाजता पोचलो, म्हणजे इंडियन टाईममध्ये. तर नशीब. चला ऑफिसला जाऊया. ऑफिसला आलोय खरं, बट कंटाळा आलाय. घरी जाऊन मला जेवण बनवायचं आहे, हे देव करायचं आहे, यार कंटाळा आलाय. बघू आता ऑफिस घरी जायचं आहे, आता 2 वाजता घरी जाईन. कंटाळा आलाय घरची, मी दोघींची आठवण येते. <laughs> तर जाऊया, मी घरी निघालो आता. भागो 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 भागो. तर सायकल कुठे आहे माझी बघू द्या. हे मी मेट्रोला सायकल इथे पार्क करतो. हा इथं सायकल आहे माझी. चला आता घरी जातो, घरी जाऊन जेवण बिवण बनवायचं आहे. ऊन पण भरपूर आहे, चला गरमी आता गरमी येईल, थंडी गायब होईल. चला भेटू घरी जाता. घरी तर आलो, पहिलं कोण नाही कोणतरी इथे असायचं स्वागताला. चला आज कोणीच नाही, लॉक पण नाही ओपन होत आहे.
पसारा असाच टाकून गेलो. बघूया, जेवण बनवायचं आहे, राईस बनवायचं आहे आणि बाकी रसा आहे, कारण उतूने रात्री बनवून गेली होती, ते रसा आहे. सो फक्त राईस बनवायचे. मस्तपैकी राईस बनवतो पटापट, म्हणजे टेन्शन नाही. हा बघ, तोपर्यंत मी चेंज करतो, राईस बनवतो आणि परत राईस बनवूया. आज रे राईस बनवतो मस्तपैकी. हे राईस आहेत आणि याच्यात बनवायचे आहेत मला. किती घ्यायचे काय माहिती नाही, अंदाज तर काय माहिती नाही. एवढे घेतोय, बघ जेवढे होतील तेवढे होतील, एवढेही नको. खायला थंड किती आहे बघा पाणी. आता गरमी येणार, थंडी जाणार, म्हणजे हे लास्ट काय बोलतात ते, हे लास्ट म्हणजे हे लास्ट वीक आहे थंडीचं. नंतर पूर्ण गरमी स्टार्ट होईल. पागल म्हणजे एवढी बेकार गरमी स्टार्ट होईल ना, विचार नका. मग बाहेर पडायला पण मन नाही देणार. मग माझी सायकल बंद करेन मी, कारण एवढ्या गरमीत ना सायकल कोण चालवू नाही शकत आहे. ट्राय करेन, म्हणजे जेवढा टाईम असं थंड वाटेल, जर गरमी नसेल तेवढी तर नाही चालवेल, नाही तर नाही. तर उतू जाण्या गेल्यानंतर आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसपासूनच पूर्ण कामाला लागलोय मी, सगळी कामं करायला लागणार आहेत. चल बघूया. चालू नाही, गॅस होत आहे, गॅस तिथं काहीतरी खराब आहे वाटतंय, असं मला वाटतंय. बघूया. मला ती बोलली होती त्याचं एक हे खराब झालंय म्हणून त्याला हे लावायचं. हे बघा, तर राईस बनवतोय. राईस ठेवला होता आणि बघूया झालाय का नाही. तो नाही झालाय. ह्याच्यात जास्त पाणी ठेवलंय म्हणजे तो मी काढून टाकेन. राईस काय जिंदगी आहे ना, अशीच जिंदगी असते बाबा बॅचलर लोकांची, म्हणजे बाहेर राहणाऱ्यांची. बाहेर एवढं इझी नसतं. सो चालू आहे, तुम्ही बघतच राहा. मी तुम्हाला माझं डेली रुटीन दाखवेन, काय काय चालतंय इकडे. भात होईपर्यंत थोडंसं वेट करतो. तर हे आहे माझं ॲनिव्हर्सरी gift जे बायकोने दिले. <laughs> दाखवतो तुम्हाला खोलून काय आहे आतमध्ये.
शर्ट आहे. वा, ब्लॅक कलरच आहे. मला जो आवडतो तोच कलर आहे. परफेक्ट घेतला आहे एकदम. चांगला पण दिसतोय, मस्त दिसतंय मला. Thank you बायको.